पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट आणि जाळीदार ढोकळा बनवायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, स्किप करू नका, कारण छोट्या ना छोट्या टिप तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे आणि तुमचा परफेक्ट ढोकळा बनणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगाल की आमचा ढोकळा अगदी परफेक्ट तयार झाला आहे, जसा बाजारात मिळतो सेम तसाच. तर इथं आपल्याला ह्या दोन चम्मचनुसार आपण मेजरमेंट घेणार आहे. तर हा आहे आपला एक छोटा चम्मच आणि हा मोठा चम्मच, जो काही आहे एक टेबलस्पून आणि एक टीस्पून. तर हे दोन चम्मचनुसार आपण ह्याचं सर्व साहित्य मेजरमेंट करणार आहोत. इथे मी वाटी घेतलेली आहे. या प्रकारे एक वाटी घ्यायचं आहे, त्या वाटीने माप घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या घरातली कोणतीही वाटी तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आता आपल्याला घ्यायचं आहे एक ग्लास पाणी. तर हा छोटा ग्लास आहे त्यामुळे मी एक ग्लास पाणी घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जरा मोठा ग्लास असेल तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, तर अर्धा चम्मच इथं मीठ घेतलेलं आहे मी. त्याचबरोबर आपल्याला एक टेबलस्पून मोठ्या चमच्याने साखर घ्यायची आहे आणि त्याच मोठ्या चमच्याने आपल्याला ईस्ट घ्यायचं आहे. तर हे ड्राय ईस्ट आहे, तर हे पण आपल्याला एक चम्मच घ्यायचं आहे आणि ते पण पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे हळद. तर इथं मी अगदी चिमूटभर हळद घेतलेली आहे आणि ती हळद आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आता हे सर्व जे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण ढोकळा आपला रेडी होईल त्यावेळेस ढोकळ्यावरती आपल्या लालसर असा ढोकळा पडत नाही. कारण कसं आपण नाही का जे ईस्ट वापरतो आणि जे आपलं ईस्ट वापरतो किंवा आपण त्याच्यामध्येच हळद पण टाकलेली आहे, तर त्याचं रिॲक्शन होऊन लालसर असं कलर ढोकळ्यावर येऊ शकतो. तर तो येऊ नये त्यासाठी ह्याला आधीच आपण असं चांगलं फेटून घेऊया. तर आता हे परफेक्ट मिक्स करून घेऊया. आणि जरी तुमचं लालसर होत असेल तर तुम्ही कसं तर हलवाईवाले जे आहेत ना बाहेर, तर ते शक्यतो हळद वापरत नाहीत, तर ते पिवळ्या कलरचा रंग वापरतात. जो खायचा कलर आहे तर तो त्यामध्ये वापरला जातो. तर आपण घरच्या घरी आपण बनवतो त्यासाठी आपण हळद इथे वापरली जाते. तर ह्याला अशा प्रकारे चांगलं फेटून घेतलं की आपण त्यामध्ये टाकायचं आहे एक वाटी बेसन पीठ. तर टोटल आपल्याला दीड वाटी बेसन पीठचा ढोकळा बनवायचा आहे. तिथे एक वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. याला आधी मी चांगलं जरा थोडंसं फेटून घेते. आणि बेसन पीठ मी चाळून वगैरे घेतलेले नाही, तुम्ही शक्यतो लवकर फेटण्यासाठी चाळून वगैरे घेऊ शकता. तर चाळून नाही घेतल्यामुळं कसं जास्त प्रमाणात फेटावं लागतं, ज्या गाठी होतात ते आपल्याला मऊ एकदम करण्यासाठी भरपूर थोडा वेळ फेटून घ्यावं लागतं. पण फेटण्या जेवढं आपण फेटू ना तेवढं आपल्याला कसं माहिती आहे का एकदम ढोकळा मस्त आतून लुसलुशीत असा होतो, मऊसूत होतो. तर इथं पुन्हा मी अर्धा वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे परफेक्ट एकदम. तर इथं तुम्ही बघू शकता गाठी आता दिसते ते त्याच्यावर जाडसर, पण ते हळूहळू आपल्याला गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि एकदम मऊसूत असं पीठ करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे फेटत राहायचं आहे. कसं माहिती आहे का, जर आपण चाळून घेतलं तर आपण जास्त त्याला फेट फेटत नाहीत आणि जेवढं छान फेटू ना तेवढं परफेक्ट असा डोसा बनतो. हळूहळू चांगलं फेटत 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 जायचं आहे. आणि मी छोटे छोटे जे टिप्स सांगितलेले आहेत ते नक्की फॉलो करा आणि कसं व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे परफेक्ट व्हिडिओ समजतो. आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर कृती केली ना तर नक्की तुमचा परफेक्ट ढोकळा बनणार आहे आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये बनणार आहे. तुम्ही नक्की मला मॅसेज किंवा कमेंट करून सांगणार आहात. चला तर आता इथे तुम्ही बघू शकता बॅटर आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपला अशाच प्रकारे आपल्याला बॅटर हवं होतं की जे तयार झालेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता ह्याच प्रका प्रमाणामध्ये आपल्याला हवं होतं तसंच झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला झाकून ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी. तर याला मी दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथं मी एक कुकर ठेवलेला आहे. अशा प्रकारे माझ्याकडे स्टीलचा कुकर आहे इडलीचा, तर त्याच्यामध्ये मी बनवणार आहे. जर कुकर नसेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा पाणी गरम करून बनवू शकता. तर आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तर पाण्याला आता चांगली उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण काय करूया, ज्या भांड्यामध्ये आपल्याला बनवायचा आहे ढोकळा ते भांडं घ्यायचं आहे. तर इथं मी हे मिक्सरचं कुकरचं सॉरी कुकरचं जे भांडं आहे त्याला मी तेल लावून घेणार आहे आणि ह्याच्यामध्येच मी बनवणार आहे. जर तुम्हाला कुकरच्या भांड्यामध्ये नसेल बनवायचं, जर तुमच्याकडे केक टीन असेल तर केकच्या भांड्यामध्ये पण तुम्ही बनवू शकता. तर आता ह्या भांड्याला मी परफेक्ट तेल लावून घेणार आहे. सर्व साईडने आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण कसं आपला ढोकळा आतमधून शिजल्यानंतर चिटकला नाही पाहिजे, त्यामुळे परफेक्ट असं ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनलवरती याआधी पण मी बऱ्याचशा रेसिपी टाकलेल्या आहेत, ती त्याही तुम्ही जाऊन नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तर आता ह्याला तेल लावून झालेलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता पाणी पण उकळलेलं आहे आपलं. आता आपल्याला हे जे बॅटर आहे त्याला दहा मिनटं झालेले आहे. परत एकदा ह्याला आपण थोडंसं फेटून घ्यायचं आहे आणि फेटून झाले की आपण यामध्ये टाकणार आहोत एक टेबलस्पून तेल टाकायचं आहे आपल्याला. तर इथे आपण जे आपलं पाणी उकळलं आहे त्यामध्ये आपण स्टँड टाकून घेऊया आणि बॅटरमध्ये आपण टाकायचं आहे एक टेबलस्पून तेल आणि चांगलं फेटून परत घ्यायचं आहे. बघा पुन्हा ए पुन्हा काय आपल्याला एक एखाद्या मिनटासाठी चांगलं फेटायचं आहे आणि मग त्यामध्ये आपण टाकायचं आहे खायचा सोडा. आता खायचा सोडा आपण टाकणार आहोत, तर खायचा सोडा टाकल्यावर आपल्याला लगेच जास्त वेळ नाही घाल न घालवता आपण चांगलं फेटायचं लगेच आणि बॅटर आपण भांड्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर आता इथे मी टाकत आहे सोडा आणि सोडा टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे ॲक्टिवेट होतो सोडा. आणि आता हे पाणी बघा थोडंसं टाकायचं आहे आणि आता पाणी टाकल्यानंतर पुन्हा लगेच त्याला फेटून घ्यायचं आहे. तर परफेक्ट ढोकळा आपला स्पॉन्जी होण्यासाठी ही टिप खूप महत्त्वाची आहे की ढो ढोकळ्यामध्ये आपण जर सोडा टाकला की लगेच इन्स्टंट त्याला पटपट पटपट असं आपण बॅटर फिरवून घ्यायचं आहे. त्याचा कलर थोडासा चेंज होतो, असा व्हाईट जर कलर येतो आणि हलके छोटे छोटे असे बुडबुडे येतात आणि लगेच तशा ह्याच्यामध्येच आपल्याला लगेच आपण त्या भांड्यामध्ये बॅटर टाकून लगेच आपण ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता त्याच्याने काय होतं, स्पॉन्जी असा होऊन जातो आपला ढोकळा छान असा. जास्त वेळ घालवायचा नाही आपण, सोडा घातल्यानंतर जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही, लगेच बॅटर फिरवून असं कुकरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि आता बघा इथं माझा गॅस फास्ट आहे, तर एक दोन ते तीन मिनटासाठी फास्ट गॅसवर ठेवणार आहे. दोन तीन मिनिटांनी गॅस मिडियम करणार आहे आणि मिडियम गॅसवरती आपल्याला फक्त ह्याला वीस मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. वीस मिनिटांमध्ये आपला चांगला ढोकळा असा शिजून होणार आहे. तर आता साधारण इथे तुम्ही बघू शकता, इथं साधारण वीस मिनटं झालेले आहेत आणि आता ढोकळ्याला बघू शकता चांगल्या असा वाफा सुटल्या आहेत. तर ह्याचा आपण झाकण काढूया आणि बघूया. तर इथं बघू शकता, वाव, आतमधून बघा किती स्पॉन्जी असं झालं आहे. साधारण वीस मिनटं मी ह्याला ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त फुगला पण आहे, स्पॉन्जी असा दिसत आहे. तर ह्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. तर मी आधी ह्याला बाहेर काढून ठेवते. तर इथं बाहेर घेतलेला आहे मी आणि मग ह्याला जरा बाहेर काढायचा आहे आपल्याला. थोडा थंड झालेला आहे आता बऱ्यापैकी, म्हणजे थंडच झाला आहे. थंड झाल्यानंतरच काढायचा, म्हणजे तुटत नाही, गार होऊन द्यायचा आहे पूर्ण आणि नंतरच मग त्याला काढायचं आहे. तर आता हे पूर्ण थंड झालेलं आहे म्हणून मी ह्याला काढायला घेतलेला आहे. तर साधारण दहा पंधरा मिनिटांमध्ये तो थंड होऊन जातो. आता ह्याला आपण उलटं ठेवून बघा, आता चाकूनी सर्वात आधी सर्व साईडनी मी त्याला ढिल्ला केला आहे आणि नंतर अशा प्रकारे काढून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट असा आपला ढोकळा झालेला आहे, अगदी जाळीदार असा मऊसूत झालेला आहे. मी खरंच सांगते, असा ढोकळा जर तुम्ही बनवला ह्या पद्धतीने तर नक्कीच तुम्ही बाजारातून कधीच विकत ढोकळा आणणार नाही आणि नेहमी तुम्ही घरीच ढोकळा बनवणार, हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगत आहे. तर चला आपण ह्याला कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि खायला पण अगदी टेस्ट सेम बाजारासारखीच लागणार आहे तुम्हाला. जसं आपण बाहेरून ढोकळा आणतो सेम तसाच टेस्ट, त्याच्यापेक्षा अगदी चवीला छानच लागणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे ढोकळा खूप चविष्ट असा होतो. ढोकळ्याला फक्त थोडासा मुरायला आपण टाईम द्यायचा आहे, त्या गोष्टी तुम्हाला मी पुढं सांगणारच आहे. तर इथे बघा कट करून झालेला आहे, तुम्हाला मी दाखवते त्याचा प्रत्येक भाग कशा प्रकारे झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता बघा किती बघा स्पॉन्जी असा झालेला आहे एकदम मस्त. तर प्रत्येक पीस हा असा मस्त स्पॉन्जी असा झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता सर्व साईडनी किती छान असा दबला जातोय. तर अजिबात तुटत वगैरे नाही आहे किंवा लुसलुशीत एकदम जास्तच पातळ झालेला नाही, एकदम परफेक्ट झालेला आहे. बॅटर मी सांगितल्याप्रमाणेच तुम्ही बनवा. तर आता इथं आपण काय करायचं आहे, तडका देण्यासाठी आपल्याला सर्वात आधी तेल घ्यायचं आहे कढईमध्ये आणि हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे, जेणेकरून आपण त्याच्यावरती ढोकळ्यावरती जे पाणी टाकणार आहोत, जी फोडणी टाकणार आहोत त्यासाठी हे लागणार आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे एक चमच, त्या तेलामध्येच आपल्याला मोहरी टाकायची आहे. तर मोहरी तडतडली की लगेच आपल्याला त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, त्या पण जास्त तडतडून नाही द्यायच्या, हलक्याशा तडतडून झाल्या फ्राय झाल्या की लगेच त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि कढीपत्ता छान असा तडतडून द्यायचा आहे. तर इथं हे सर्व तयार झालं की यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथं साधारण अर्धा ग्लास मी पाणी टाकणार आहे. तर इथं पाणी पण आता आपण टाकून घेऊया.
तर बघा पाणी टाकून झालेलं आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, यामध्ये लिंबू पिळायचा आहे. तर अर्ध लिंबू मी इथं घेतलेला आहे, तर अर्ध लिंबू पिळायचा आहे. तर लिंबू नक्की पिळा, छान अशी टेस्ट लागते ढोकळ्याला. आणि आता लिंबू पिळून झालेला आहे आपला, अर्ध लिंबू मी पिळलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथं मी अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला साखर टाकायची आहे. तर इथं आपल्याला अर्धा ते एक चम्मच साखर घ्यायची आहे आणि ती ह्यामध्ये टाकायची आहे. आता ह्याला एखादा मिनिट फक्त उकळून द्यायचं आहे साखर विरघळेपर्यंत आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. आणि गरम गरमच हे सर्व मिश्रण गरम गरमच आपल्याला ढोकळ्यावरती टाकायचं आहे. अशा प्रकारे गरम गरम टाकायचं आहे जेणेकरून ढोकळ्यामध्ये आतपर्यंत मुरलं जाईल छान प्रकारे. तर इथं बघा मी सर्व टाकून घेतलेलं आहे. त्यावरती नंतर हलकीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि ढोकळा साधारण अर्धा तास आपल्याला असाच ठेवायचा आहे, लगेच खायचा नाहीये. अर्धा तासाने तुम्ही याला टेस्ट करू शकता. अगदी मार्केटमध्ये मिळतो सेम तसाच स्पॉन्जी आणि आतमधून पण एकदम लुसलुशीत मऊ आणि एकदम कोरडा ढोकळा होणार नाही, आतमधून पण छान असा टेस्टी लागणार आहे आणि आतमधून असा लुसलुशीत असणार आहे. तर नक्की अशा प्रकारे ढोकळा ट्राय करून पहा तुम्ही पण. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला मी सर्व साईडने बघा ढोकळा दाखवते कसा लुसलुशीत झालेला आहे, आतपर्यंत त्याच्या सर्व पाणी गेलेलं आहे आणि गेलंच पाहिजे तरच ढोकळा खाण्यात मज्जा आहे. आणि ह्याला आपण अर्धा तास ठेवल्यानंतरच आपण ह्याला खायला घ्यायचा, म्हणजे अगदी मार्केटसारखाच होतो आणि मऊ लुसलुशीत आतमधून पण छान असा त्याला लुसलुशीतपणा असतो. मी तुम्हाला तोडून दाखवतेच, पण तुम्ही बघू शकता सगळ्या साईडने बघा हा एकदम परफेक्ट असा झालेला आहे.